शिरपूर तालुक्यातील गिधाडे ते बाडदे रस्त्यावर अवैध वाळू वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने मोटारसायकलला धडक देऊन झालेल्या अपघातात महिलेचा चिरडून मृत्यू झालाय. ही घटना एकवीस फेब्रुवारीला दुपारी घडली. त्यानंतर संतप्त जमावाने ट्रॅक्टर पेटवून आक्रोश व्यक्त केला. याबाबत मिळालेल्या माहितीनुसार अर्थे येथील रहिवासी कांतीलाल शिरसाट व त्यांची पत्नी मालतीबाई शिरसाट, वय पंचेचाळीस, राहणार अर्थे बुद्रुक, तालुका शिरपूर, हे शिंदखेडा येथून परत आल्यानंतर गिधाडे मार्गे अर्थे गावाकडे जाण्यासाठी निघाले होते. गिधाडे बाडदे रस्त्यावर दुपारी साडेचार वाजेच्या सुमारास अवैध वाळूची वाहतूक करणाऱ्या ट्रॅक्टरने त्यांच्या मोटारसायकलीला जोरदार धडक दिली. या अपघातात कांतीलाल शिरसाट एका बाजूला फेकले गेले, तर ट्रॅक्टरच्या मोठ्या चाकाखाली आल्याने मालतीबाई चिरडल्या गेल्या. त्यांचा जागीच मृत्यू झाल्याचे निष्पन्न झाल्यानंतर संतप्त जमावाने ट्रॅक्टरची तोडफोड करून ते पेटवून दिले. पोलिसांनी घटनास्थळी पोहोचून जमावावर नियंत्रण मिळवले. अवैध वाळू उपसा करून वाहतूक करणाऱ्या वाहनांमुळे त्यांचा बळी गेल्याची प्रतिक्रिया ग्रामस्थांनी व्यक्त केली असून प्रशासनाने अशा वाहतुकीवर नियंत्रण घालावे अशी मागणी देखील केली आहे. Majha Khandesh News bureau, Shirpur.